नमस्कार मित्रांनो, लैंगिक समस्या जेव्हा केव्हा तुम्हाला उद्भवल्या आणि जेव्हा केव्हा तुम्ही माझ्याकडे आलात तर फक्त इंद्रियाची तपासणी करून जर प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असेल तर तसं नसतं. कारण की इंद्रियाला ताठरता का येत नाही आहे किंवा Premature ejaculation का बरं होत आहे हे आम्हाला डीपमध्ये जाऊन शोधावं लागतं. आणि असंच एक कारण आहे की जर तुमच्या हाडं कमजोर असतील, तुमच्या हाडांची बोनसिटी कमी असणार किंवा व्हिटॅमिन D3ची डेफिशियन्सी असेल तर त्याच्यामुळं इनडायरेक्टली तुम्हाला Erectile dysfunction कसं होऊ शकतं त्याच विषयावर आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देण्यासाठी या व्हिडिओद्वारा इथं आलेलो आहे. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या जवळच्या मित्रांना पाठवा आणि माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यासाठी मी रोज नवीन नवीन काही ना काही विषयावर चांगले चांगले सायंटिफिक व्हिडिओ द्यायचा तुम्हाला नक्कीच प्रयत्न करत राहील. मित्रांनो, आजचा जो विषय आहे आपला की Erectile dysfunction आणि बोन डेन्सिटी याचा आपसामध्ये काय संबंध आहे. तुम्हाला एक माहीत आहे की तुमचे जे बोन्स असतात ते फ्रॅजाईल होऊन जातात किंवा वीक होऊन जातात किंवा वयामानाने ते जास्त म्हणजे लवकर फ्रॅक्चर होण्याचे चान्सेस जास्त असतात किंवा ऑस्टिओपोरोसिस होऊन जातं. याचं जर मेन कारण असेल तर इनडायरेक्टली व्हिटॅमिन D3 कमी होतं, त्याच्यानंतर कॅल्शियम कमी होतं आणि त्याच्यामुळं आपल्या बोन डेन्सिटी आपली कमी होऊन जाते. आणि व्हिटॅमिन D3 जर कमी झालं तर आपल्या शरीरामध्ये टेस्टोस्टेरॉन लेवलचं पर्सेंटेज कमी होऊन जातं आणि त्याच्यामुळं अजून आपली बोन डेन्सिटी कमी होऊन जाते आणि आपल्या हाडामध्ये विकनेस येऊन जातो. आणि खरोखर त्या विकनेसमुळं आपल्याला जितकं चांगलं प्रॉपर इरेक्शन पाहिजे तितकं इरेक्शन मिळत नाही. आणि तेव्हा केव्हा आम्हाला तुमच्या पेनिसवर ट्रीटमेंट न करता केव्हा केव्हा तुमच्या हाडांना मजबूत करावं लागतं किंवा त्यासाठी आम्हाला उपचार करावा लागतो, तेव्हा केव्हा कुठं कुठं आम्ही इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी तुम्हाला ट्रीटमेंट चांगलं प्रॉपर देऊ शकतो. पण त्यासाठी तुम्हाला प्रॉपर डॉक्टरांना नॉलेज पाहिजे, कारण की फक्त अश्वगंधा आणि शिलाजीतसारखी औषधी घेऊन जर तुम्ही हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा जर प्रयत्न करत असाल तर मला वाटतं की तिथं तुम्ही चुकता आहात. कारण की बोन डेन्सिटी आणि इरेक्शन याचं खूप जवळचं नातं आहे. म्हणून जर तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन D3 आणि B12 हे जर कमी असेल तर तुमचे हाडं कमजोर असणार, हाडं कमजोर असेल तर तुमचे स्नायू कमजोर असणार, स्नायू कमजोर असणार तर तुम्हाला विकनेस येणार, विकनेस आल्यामुळं तुम्हाला जितकं स्ट्रॉंग हार्ड इरेक्शन पाहिजे तेवढं हार्ड इरेक्शन मिळणार नाही. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला असं वाटत असेल, तुम्हाला विकनेस वाटतो आहे, तर तुम्ही व्हिटॅमिन D3 आणि B12 deficiency ही नक्कीच आहे समजून घ्या. तुम्ही जर व्हेजिटेरियन असाल तर नक्की B12 deficiency आहे. आज जे हार्ट अटॅक येण्याचं जास्त प्रमाण जे वाढलेलं आहे ते बघा तुम्ही की व्हेजिटेरियन लोकांमध्ये जास्त प्रमाण यासाठी वाढलेलं आहे की व्हेजिटेरियन लोकांमध्ये B12 deficiency खूप कॉमन आहे आणि B12 deficiency असली तर हिमोसिस्टीनचं प्रमाण वाढतं आणि हिमोसिस्टीनचं प्रमाण वाढलं तर तुम्हाला हार्ट अटॅक येण्याचा चान्सेस जास्त होऊन जातो, कारण की तुमचं हार्ट वीक झालेलं असतं. आणि हे तुम्हाला माहीत आहे की B12 आणि व्हिटॅमिन D3 deficiency असेल तर तुमचं हार्ट वीक असेल तर तुमचं हार्ट जे पंपिंग करायला पाहिजे, खूप जोरात पंपिंग करायला पाहिजे, मजबूतीनं पंपिंग करायला पाहिजे, ते करत नाही आणि त्याच्यामुळं फोर्सफुली तुमच्या इंद्रियाकडे रक्तपुरवठा येत नाही आणि इनडायरेक्टली तुम्हाला Erectile dysfunction येऊ शकतं. तर मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये प्रत्येक अवयव एक दुसऱ्याशी जुळलेले आहेत, प्रत्येक अवयवाला खूप महत्त्व आहे. तर त्याचप्रमाणे तुमच्या हाडांना पण मजबूत बनवण्यासाठी तुम्हाला व्हिटॅमिन D3 सॅचे घ्यावं लागतील किंवा इंजेक्शन घ्यावं लागतील किंवा टॅबलेट घ्यावं लागतील आणि B12चे तुम्हाला इंजेक्शन घेणं गरजेचं असतं. तर तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकमध्ये येता तर तुम्ही लक्षात ठेवा, मी तुम्हाला प्रत्येकाला B12चं इंजेक्शन देतच असतो आणि मला केव्हा जेव्हा वाटतं की व्हिटॅमिन D3 कमी आहे तेव्हा मी तुम्हाला सॅचे लिहून द्यायचा नक्कीच प्रयत्न करीत असतो. आणि जर टेस्टोस्टेरॉन लेवल जर कमी असं मला वाटत असेल, तुमची एनर्जी लेवल कमी वाटत असेल किंवा तुम्हाला इरेक्शनला प्रॉब्लेम येत असतील तर मी तुम्हाला टेस्टोस्टेरॉनचे इंजेक्शन किंवा रिप्लेसमेंट थेरपी द्यायचा नक्कीच प्रयत्न करत असतो. तरी मित्रांनो, जर तुम्हाला Erectile dysfunction असेल तर त्याचे कारणं भरपूर असतात, पण जोपर्यंत तुम्ही त्या कारणांच्या मुळाशी जाऊन उपचार करत नसाल, मी किंवा इतर डॉक्टर, तोपर्यंत तुम्हाला ह्या समस्यापासून मुक्तता मिळू शकत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला जर कायमस्वरूपी नपुंसकतेपासून म्हणा किंवा इरेक्टाईल डिस्फंक्शनपासून मुक्तता पाहिजे असेल तर तुम्हाला तुमच्या शरीरातील क्वालिफाईड Sexologist डॉक्टरांकडे जाऊनच तुम्हाला उपचार करून घेणं अत्यंत गरजेचं असतं. कृपा करून ऑनलाईन भोंदू लोकांपासून सावध राहा आणि ऑनलाईन भोंदू उपचार किंवा तुम्ही पोर्नोग्राफी जेव्हा बघता तेव्हा तिथं भरपूर जाहिराती असतात, अशा जाहिरातींना न बळी पडता तुम्ही चांगल्या डॉक्टरांकडून उपचार घेतले तर मला वाटतं तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं चांगलं जाऊ शकतं. धन्यवाद मित्रांनो.